डीजे नको म्हणून आम्ही पारंपरिक वाद्याला प्रोत्साहन देत आहोत. डीजेच्या पार्श्वभूमीवर आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघताय, लोक डीजे लावतात, 10 बेस, 12 बेस, 15 बेस, अक्षरशः काही लोकांचा त्यामुळे मृत्यू होतोय. त्या पार्श्वभूमीवर आम्ही पारंपरिक वाद्याला प्रोत्साहन देत आहोत. राज्य सरकारलाही आमची ही विनंती आहे की याला प्रोत्साहन द्यावं.
आणखी एक, ज्या प्रकारे तुम्ही हा प्रतिसाद बघता, वडगाव शेरी वासियांचे कशा प्रकारचे तुम्ही आभार मानता किंवा काय?
वडगाव शेरीतून बऱ्याच वाद्य पथकांनी आम्हाला, ढोल ताशा पथकांनी आम्हाला वाव दिलेला आहे आणि जवळपास 15 ते 16 संघ या ठिकाणी स्पर्धेसाठी आलेले आहेत.
आणखी एक तुमच्याकडे मोठी जबाबदारी दिलेली आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीचं वर्ष असणार आहे, कशा प्रकारे तुम्ही बघताय?
माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावर शहर संघटक पदाची जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडणार आहे. येणाऱ्या मनपा निवडणुकीत, महानगरपालिका निवडणुकीत आम्ही कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिकेवर भगवा फडकू.
आणि एकंदरीत वडगाव शेरी भागात किती नगरसेवक आवश्यक शकतात?
वडगाव शेरीतून आम्ही जास्तीत जास्त नगरसेवक माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना भेट देणार आहोत.
आणि शहराचा विचार करायचा झाला तर संघटन वाढीसाठी तुम्ही कोणते कोणते उपक्रम राबवणार?
संघटन वाढीसाठी आम्ही आता वडगाव शेरीत येत्या काळात एक 40-50 शाखा नवीन सुरू करत आहोत आणि अखंड शहरात आम्ही 300-400 शाखा नवीन उभारण्याचा प्रण केलेला आहे.
आणि येत्या काळात काही इन्कमिंग आहे का आपल्याकडे?
रोजच इन्कमिंग आहेत आमच्याकडे, रोजच आमच्याकडे 5, 25, 50 लोक रोजच आमच्याकडे इन्कमिंगसाठी येत आहेत.
Thank you sir.